Kala Darpan News.
Mahavitaran वीज कंपनी उपविभागीय कार्यालय हुपरी यांनी वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून बेकायदेशीर वीज बिलाची वसुली चालू केली आहे. तसेच चालू बिलामध्ये वाढीव डिपॉझिट रक्कम अधिक करून बेकायदेशीर बिले ग्राहकांच्या माथी मारली आहेत. याच्या निषेधार्थ नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संघटना यांच्या वतीने आज हुपरी येथील काळमवाडी वसाहतीमधील पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन करून निषेध व्यक्त करण्यात आला. निवेदनात म्हटलं आहे की वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून थकीत बिलाची बेकायदेशीर वसुली चालू केली आहे, ती तात्काळ थांबवण्यात यावी. थकीत बिलांच्या वसुलीबाबत आपल्या कार्यालयाकडून कोणतीही पूर्वसूचना न देता हुकुमशाही पद्धतीने डायरेक्ट ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेतून बिलाची वजावट चालू केली आहे. हा सरळ सरळ ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीवर आपल्या कार्यालयाकडून दरोडा घालण्याचं काम चालू आहे. सुरक्षा ठेव ही ग्राहकांची रक्कम आहे. ग्राहकांच्या पूर्व परवानगीशिवाय आपण त्या रकमेला हात लावू शकत नाही. असे असताना मनमानी पद्धतीने बिलाची वसुली सुरू केली आहे. अशा वसुलीबाबत महाराष्ट्र शासनाचा कोणताही आदेश नसताना आपल्याच कंपनीच्या अधिकारात बेकायदेशीर सर्क्युलर काढून ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीमधून बेकायदेशीर बिलाची वसुली चालू केली आहे. यावेळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने, सूर्यकांत रावण, दादासाहेब कामते, संजय पाटील, संदीप भंडारे, संतोष परीट, रयत एकाडे, दगडू महाजन मोठ्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.